सेलिब्रिटी स्टाईल blouse जे असतात ना, जे सेलिब्रिटींनी घातलेले blouse आहेत, तसे कुठे मिळतील तर इथे मिळू शकतायत.
बघा, हे नेकलेस आहे. याच्यामध्ये आमच्याकडे कलर्स पण अवेलेबल आहे. दीपिका पादुकोणने टाकलेला होता हे नेकलेस. हे बघा, हे नेकलेस आहे.
गोल्डन मध्ये
हे नीता अंबानी टाकलं होतं आता.
नाईस. आणि शिल्पा शेट्टी पॅटर्न, वा मस्त.
शिल्पा शेट्टी पॅटर्न आहे.
सो असे युनिक डिझाईन्स तुम्ही त्यांच्याकडे बनवून घेऊ शकता. हॅलो अँड नमस्कार, welcome back to Lokmat Sakhi. मंडळी, आज आपण एका अशा बुटीकला व्हिजिट देतोय जिथे तुम्हाला मस्त readymade blouse मिळणार आहे. शिवाय तुम्हाला जर स्वतःच्या blouse पीसवर आरी वर्क करून घ्यायचे आणि blouse शिवूनही घ्यायचं आहे तर मग ते सुद्धा तुम्हाला इथे करून मिळणार आहे. लिटरली 500 रुपये स्टार्टिंग रेंजपासून साध्या ब्लाऊजची सुरुवात होते आणि मग जसं वर्क असेल त्या पद्धतीने ब्लाऊजचं प्राइस चेंज होत जाते. आज आपण एक्झॅक्टली कुठे भेट देतोय तर Midha readymade blouse असं या स्टोअरचं नाव आहे. नक्षत्र मॉलच्या बाहेर मी सध्या उभी आहे, dadar वेस्टला. dadar वेस्टला स्टेशनच्या बाहेर या, नक्षत्र मॉलकडे चालत या, जस्ट 2 मिनिट्स वॉकिंग आहे. नक्षत्र मॉलमध्ये आतमध्ये स्ट्रेट गेलात की shop number 37 Midha readymade blouse, इथे तुम्हाला सगळं काही कलेक्शन बघायला मिळू शकते. चला जास्त वेळ वाया न घालवता त्यांच्याकडचं कलेक्शन बघूयात. कम. कसलं सुंदर आउटलेट आहे हे. ह्याचे खूप व्हिडिओज मी बघितले म्हणून मी म्हटलं की तुम्हाला सुद्धा दाखवते की मिधा रेडीमेड ब्लाऊजमध्ये काय काय तुम्हाला मिळणार आहे आणि काय काय सर्व्हिसेस आहेत. महत्त्वाचं, ते ऑनलाईन ऑफकोर्स तुम्ही ऑर्डर देऊ शकता, ते ऑनलाईन सुद्धा हे प्रोडक्ट्स होम डिलिव्हर करतात. तर बाकीचे डिटेल्स त्यांच्याकडनं जाणून घेऊयात. नमस्कार, खूप खूप स्वागत आहे लोकमत सखीमध्ये स्वागत आहे.
नमस्ते मॅडम, नमस्ते नमस्ते.
तर तुमच्याकडच्या कलेक्शनचं प्रचंड कौतुक झालेलं आहे आणि माझ्या खूप मित्रमैत्रिणींनी इकडनं खरेदी केलेली मी पाहिली आहे. माझ्या मित्रांनी काही बायकांना त्यांना असं गिफ्ट वगैरे दिलंय, म्हणजे कमाल होतं. त्यामुळे मला तुमच्याकडचं कलेक्शन बघायचं आहे. तर काय स्टार्टिंग रेंज आहे आणि काय काय सर्व्हिस आहे तुमच्याकडे? सो रेडीमेडच आहे की कसं काय?
आमच्याकडे सगळे readymade blouses आहे.
ओके,
आमच्याकडे 500पासून सुरुवात होतात रेडीमेड ब्लाऊजची आणि आम्ही स्वतः मॅन्युफॅक्चर करतात सगळे blouse. हे सगळे कलेक्शन आमच्याकडे अवेलेबल आहे.
बर,
त्याची 500पासून सुरुवात आहे. प्लेनमधून सुरुवात आहे.
एखादा प्लेन बघू शकतो का?
हां,
500. ओ नाईस. आणि मस्त स्टिचिंग बघायला गेलं तर खूप सुंदर आहे आणि आतमध्ये कॉटनचा अस्तर आहे.
हे बघा, ह्याच्यामध्ये स्लीवलेस असतात, हातवाले पण अवेलेबल आहे. त्याच्यामध्ये एल्बो स्लीव्ज हँड्स अवेलेबल आहे.
बर,
4-4 इंचेस मार्जिन असतात.
वा मस्त.
लूज टाईट फिटिंग करायचं आम्ही करून देतात कस्टमरला इमिजिएटली.
अच्छा, इमिजिएटली अल्टरेशन पण अवेलेबल आहे
या 15 मिनिट्समध्ये ऑल्ट्रेशन कस्टमरला करून देतात इथेच इथेच.
इथेच? वा, बरं, कोणी घरी मागवलं तर ते ऑल्टरेशन शक्य नाही, पण इथे.
त्यांचे इनरचे साईज सांगितले तरी आम्ही ऑल्ट्रेशन करून पाठवू शकतात.
वा मस्त. सो 500, हे कितीला आहे म्हणालात?
हे 500 रुपीज.
500. 500 मध्ये तुम्हाला उत्तम क्वालिटीचे असे blouse मिळणार आहेत.
सगळे कलर्स अवेलेबल आहे त्याच्यामध्ये.
सो अलीकडे ना खूप ट्रेंड आहे या अशा ब्लाऊजचा.
या व्यतिरिक्त इथे खालती त्यांनी बरेचसे कलर्स ठेवलेले आहेत. मला एखादं कॉटन मधलं तिथलं बघायला आवडेल ना. खूप सुंदर blouse आहेत हे. आणि हे तुम्ही बघा स्लीव्हज मध्ये मस्त कलेक्शन आहे आणि सॉफ्ट मटेरियल आहे अगदी. काय प्राइस जाते ह्याची?
हे 600 पासून 750 पर्यंत रेंज आहे सगळे.
बर, वा वा,
वेगवेगळे डिझाईनचे वेगवेगळे रेट. अजरक आहे, कलमकारी आहे.
सुंदर. हे पण मस्त आहे. ग्रेट. इंडिगो मध्ये पण आहे. हे खूप ट्रेंड करतंय, म्हणजे कोणत्याही डार्क कलरच्या साडीसोबत किंवा लाईट कलरच्या साडीसोबत हे असं स्टायलिंग सध्या खूप ट्रेंड करतंय.
हे बघा, हे इंडिगोमध्ये अजून डिझाईन आहे.
वा, मस्त. सो तुम्ही इथे आलात तर तुम्हाला डिझाईन ऑप्शन्स खूप बघायला मिळणार आहेत.
हे बघा, हे कॉटनमध्ये कलर्स ऑप्शन.
कॉटनमध्ये बघा केवढे कलर ऑप्शन्स आहेत. ह्याच्यावरती छोटे छोटे बुट्टी आहेत. सो इन केस आता पिंक कलर आहे पण ह्याच्यामध्ये तुम्हाला ग्रीन कलरची बुट्टी दिसते. सो ग्रीन साडीवरती, प्लेन साडीवरती स्टाईल करू शकता. आणि हे असे blouse आहेत की हे इतर कोणत्याही साडीसोबतही स्टाईल केले जाऊ शकतात.
हे बघा, हे ऑफिस वेअर ब्लाउजेस आहे कॉलर पॅटर्नमध्ये.
ओ प्रिटी, खूपच सुंदर आहे हे.
हे बघा, अजून
कॉलर पॅटर्न मध्ये मागून हे तुम्हाला अशा पद्धतीचं असणार आहे.
ह्याच्यामध्ये अजून कलर्स पण ऑप्शन अवेलेबल आहे.
मस्त. आणि ह्याचे हुक्स पण बघा, बऱ्याचदा असं होतं ना की हुक्स खूप डिस्टन्सला असतात आणि ते मध्ये थोडं स्पेस ओपन राहतं. Cut to continue roll rolling. So हे हुक्स तुम्ही नीट बघून घ्या, हे खूप जवळजवळ लावलेले आहेत. बऱ्याचदा असं होतं की हुक्समध्ये डिस्टन्स असल्या कारणाने ना मध्ये थोडी जागा ओपन राहते आणि ऑकवर्ड होतं. तर हे तुम्हाला बरेच हुक्स दिसणार आहेत. आणि महत्वाचं, हे बंद केलं समोरून तरी हे तुम्हाला असं कोणालाच वाटणार नाही की समोरून याला हुक्स आहेत. सो हे इतकं व्यवस्थित दिसेल.
हे बघा, कलर्स पण अवेलेबल आहे.
ओ नाईस, त्याच्यामध्ये कलर्स खूप सुंदर आहेत. ग्रेट, मस्त आहे हे पण. ह्याची काय प्राइस जाते?
हे 700 रुपीज.
700. आणि ह्याच्यामध्ये साईज काय काय आहेत आपल्याकडे?
साईज आमच्याकडे 34 पर्यंत, 34, 36, 38, 40, 42 पर्यंत सगळे साईज अवेलेबल आहे.
वा. आणि समजा हा तेच ते बनवून देता.
प्लस साईजेस बोलले कस्टमर मेक टू ऑर्डर, तो पण आम्ही बनवून देतात.
ग्रेट.
आमच्याकडे रेडी असतात 46 साईजपर्यंत रेडी असतात.
46 साईज पर्यंत रेडी आहे. बरं, आणि अजून प्लस साईज हवं असेल?
प्लस साईज अजून मोठ्या पाहिजे असेल तर मी स्वतः बनवून देतात त्यांना.
हा, कसलं भारी. सो हे काही कॉटनचे blouse आहेत. इथे ब्रोकेड म्हणजे एखाद्या हेवी किंवा अशी डिझायनर साडी त्याच्यावरती हलके फुलके ब्रॉकेडचे blouse हवे असतील तर हे असे तुम्हाला blouse मिळतील.
हे बघा, हे बघा, हे ब्रोकेटचे ब्लाउजेस आहे मॅडम.
स्लीव्स बघा, वा, हे स्लीव्स बघा, तुम्हाला पफ स्लीव्स मध्ये अवेलेबल आहे. खूप मस्त, ग्रेट.
हे बघा, आता सिल्कची साडी भरपूर येतात. धूपछाव, धूपछाव साडीसाठी धूपछाव blouse आहे.
हो हो हो,
जसे नवीन साडी येणार तसे आमच्याकडे blouse अवेलेबल होतात.
वा. आणि यांच्याकडे कलर्स बघा किती आहेत.
हे बघा, पूर्ण कलर रेंज अवेलेबल.
ग्रीन मध्ये शेड किती आहे. सो इथे तुम्हाला बऱ्यापैकी शेडचे ऑप्शन्स पण बघायला मिळणार आहेत. ग्रीन मध्येच तुम्ही बॉटल ग्रीन पासून ते निऑन ग्रीन पर्यंतचे सगळे शेड्स तुम्हाला अवेलेबल आहेत.
मस्त. सो हळदीसाठी वगैरे आता वेडिंग सीझन जेव्हा येईल तेव्हा हळदीसाठी पफ स्लीव्हचे blouse हवेत तर इथे घेऊ शकता. त्याचसोबत हे तुम्हाला बघा पैठणीचं जे कापड असतं त्याचेही blouse आहेत. वा, हे सगळे blouse ना खूप छान आणि ट्रेंड करणारे आहेत. राणी रंगामध्ये पण किती मस्त कोयरी बुट्टी असलेले, मग छोटे. अच्छा, हे वेल्वेटमध्ये पण आहे का तुमच्याकडे?
हे बघा, मल्टी कलरमध्ये पण अवेलेबल आहे. हे बघा,
ग्रेट. सो हे बघा, हे मल्टी कलरमध्ये आहेत हे blouse आणि हे कोणत्याही साडीवरती उठून दिसणार. आणि ह्याचं फिनिशिंग बघा, तुम्हाला प्रत्येक ब्लाऊजवरती वेगवेगळ्या प्रकारचे लटकन लावून व्यवस्थित फिनिशिंग आणि पायपिंग केलेलं पण दिसणार आहे. सो अगदी रेडी टू वेअर असे blouse आहेत हे.
हे बघा, भरपूर कलर्स अवेलेबल ऑप्शन्स पण आहे ह्याच्यामध्ये.
काय प्राइस जाते ह्याची?
हे 950.
950ला. बरं. आणि स्लीव्स पण बघा, बऱ्यापैकी एल्बो स्लीव्स आहेत. सो ज्यांना स्लीवलेस blouse नाही आवडत त्यांच्यासाठी पण इथे ऑप्शन्स आहेत. ग्रेट.
हे बघा,
व्ही नेकमध्ये हे पण खूप ट्रेंड करताय. सो पुढून आणि मागून तुम्हाला डीप व्ही नेक आणि पुढून व्ही नेक अशा पद्धतीचं मिळणार. आणि फिनिशिंग बघा किती छान वाटतेय.
हे बघा, आजकाल पैठणी blouse भरपूर चालतात. हे बघा, पैठणीमध्ये भरपूर डिझाईन आहे आमच्याकडे.
ओ वा, काय प्राइस जाते ह्याची?
ह्याची 1200 rupees Paithani blouse.
1200. बरं. आणि ह्याच्या आतमध्ये हे जे स्लीव्ज आहेत हे किती आहेत?
Elbow sleeves आहे, एल्बो स्लीव्स 10 इंचेस स्लीव्ज असतात.
बरं.
सगळे कस्टमर मग लावून देतात आम्ही. त्यांच्या शॉर्ट पाहिजे, कोणाला लॉंग पाहिजे, तो हिशोबाने आम्ही लावून देतात त्यांना.
हां. वा वा. सो हे बघा, हे किती सुंदर असं तुम्हाला blouse मिळणार आहे पैठणीचा. आणि अगेन ह्याच्यामध्ये कप्स अवेलेबल आहेत. सो ज्यांना कप्स नको आहेत तेही तुम्ही.
पफ्स रिमूव्ह पण करून देतात, कप्स रिमूव्ह करून देतात कस्टमर.
ओके, बरं.
हे बघा, ग्रीनमध्ये मल्टी कलर,
वा, मस्त. ह्याची काय प्राइस जाते?
1200 रुपीज.
1200. सो बऱ्यापैकी इथे तुम्ही कलेक्शन बघितलं तर आम्ही छोट्या म्हणजे व्हिडिओचं टायमिंग कमी असल्या कारणाने सगळीच व्हरायटी नाही दाखवू शकत आहोत, पण इथे आलात तर तुम्हाला बरीच व्हरायटी आणि कलेक्शन बघायला मिळेल. वा, I really like this. हे खूप सुंदर आहे. सी, मस्त वाटतंय ना? सो बांधणीच्या साडीवरती वगैरे किंवा तर अलीकडे खूप मुली काय करतात, व्ही नेकचे blouse घेतात आणि त्याच्या खालती घागरा घालतात आणि तसं स्टायलिंग करतात, तर तसंही करू शकता. नवरात्रीच्या वेळेला तर I think असे readymade blouse खूप कामी येऊ शकतायत. हे कितीला आहे?
हे 1450.
1450.
ह्याच्यामध्ये पण स्लीव्ज अवेलेबल आहे
सगळ्या ह्याच्यामध्ये स्लीव्ज आहेत, राईट? बरं.
सगळ्यामध्ये.
ऑर्गेन्झा साडीचा पण खूप ट्रेंड आहे. त्याच्यावरती blouse कसा असावा किंवा कसा शिवायचा हे बऱ्याचदा महिलांना आणि मुलींना कळत नाही, त्यांच्यासाठी इथे हे ऑप्शन्स आहेत. आणि हे खूप सुंदर सोबर डिसेंट असे ऑप्शन्स आहेत. आणि कलर पण बघा किती कलर ऑप्शन्स आणि किती शेड्स तुम्हाला ह्याच्यामध्ये अवेलेबल.
ह्याच्यामध्ये आमच्याकडे 45 colours available, organza 45 colours available.
45. wow, खूप सुंदर आहे. सो हे स्लीवलेस मध्ये आहे, तुमच्याकडे फुल स्लीव्स मध्ये पण ऑप्शन्स असतील, राईट?
Full स्लीव्जमध्ये पण ऑप्शन्स आहे. तुम्हाला फुल स्लीव्जमध्ये दाखवतो.
ग्रेट, आपण ते येस फुल स्लीव्स मधलं बघूयात. इथे आलात ना तर तुम्हाला असं फक्त सिलेक्ट करायचंय कोणता कलर हवाय आणि त्यातनंच ते व्हरायटी अजून तुम्हाला दाखवू शकतात.
ओला ओला जिमीचू बता
ओ, ते खूप सुंदर आहे. ते ऍक्च्युली बऱ्याचदा ना स्कर्ट सोबत किंवा तर जीन्स वरती बऱ्याचदा मुलींना मी ते स्टाईल करताना बघितलंय. सो हे टॉप म्हणूनही बऱ्याचदा मुली वापरताना दिसतात. आता ज्या महिला किंवा मुली तयार असतील तसं काही यूज करायला तर बेस्ट, किंवा तर मग तुम्ही हे साडीसोबतच घालू शकता.
हे बघा,
वा, ह्याची काय प्राइस जाते?
1050, 1050.
1000? 1050. वा. सो हे बघा, ऑर्गेन्झा असा हा blouse मिळेल तुम्हाला. समोरून असे प्लीट्स आहेत त्याला खूप सुंदर पद्धतीचे. आतमध्ये कॉटनचा अस्तर, अगेन तुम्हाला शिलाई म्हणजे साईजसाठी बरंचसं त्यांनी मार्जिन सोडलेलं आहे. आणि याला मागे तुम्हाला असे हुक्स मिळणार आहेत आणि हे खूप सुंदर आहे. आणि अगेन ह्याची बॅक साईड मी तुम्हाला दाखवते. ह्याची बॅक साईड तुम्हाला ही अशा पद्धतीची दिसेल
जसे कलर्स काढणे जाते, कलर्स काढ.
आणि हे समोरून असं आहे. सुंदर वाटतंय ना? ह्याच्यात खूप कलर्स आहेत. सध्या त्यांनी 3च कलर आपल्याला दाखवलेत, पण त्यांच्या इथे रेड, व्हाईट बरेच ऑप्शन्स आहेत. ग्रेट.
हे बघा, हे पण स्कर्टमध्ये वेअर करू शकतात.
ओ वाव, हे पण ऑर्गेन्झामध्येच आहे.
ऑर्गेन्झा साडीवर, स्कर्टवर पण घालू शकतात, ब्लाऊजवर पण घालू शकतात.
खूप सुंदर, मस्त. सो हे बघा, अगेन ही एक खूप सुंदर व्हरायटी आहे. तुम्हाला असे लेअरमध्ये जर असे स्लीव्ज हवे असतील, बटरफ्लाय स्लीव्ज पण बऱ्याचदा ह्याला म्हणतात, तो अशा पद्धतीचे काही blouse तुम्हाला इथे मिळू शकतायत.
हे बघा, हे दुसरा पॅटर्न आहे.
वा, हे तर अगदीच बटरफ्लाय सारखंच दिसतंय. So this is pretty. ह्याला ना हे खालती तुमच्या कमरेच्या इथे बऱ्याचदा blouse हा शॉर्ट असतो, मग त्यामुळे कमरेच्या इथला भाग थोडा तुम्हाला तिथे जास्त टाईट फिटिंगचं जाणवतं. त्यासाठी पण हा एक चांगला ऑप्शन आहे की इथे तुम्हाला वेगळी पट्टी देऊन तो blouse व्यवस्थित मोठा करण्यात आलाय.
हे बघा, भरपूर कलर्स याच्यामध्ये पण अवेलेबल आहे.
काय रेंज जाते ह्याची?
ह्याची येणार 1200.
1200. ओके. आणि जसं तुम्ही म्हणालात की सगळ्या ब्लाऊजमध्ये साईजेस आहेत.
साईजेस अवेलेबल आहे.
मस्त.
हे पार्टीवेअर ब्लाउजेस आहे.
पार्टीवेअर काही ब्लाउजेस आहेत.
हे बघा,
सो असे blouse शिवून घेताना ना बऱ्याचदा खूप खर्च होतो, कारण की ह्याच्यावरती असं हेवी वर्क केलेलं मिळत नाही. सो तुम्हाला असं रेडीमेडमध्ये मिळू शकतंय. सो हा एक समोरचा blouse आणि हा बघा, हा एक दुसरा blouse आहे. किती सुंदर वाटतंय हे.
हे बघा, आता हल्दीमध्ये कस्टमर जास्त घेतात येल्लो कलर.
ओ येस, आणि पूर्ण फ्लोरल प्रिंट आहे, म्हणजे वर्क काम आहे त्याच्यावर.
हे बघा, हल्दीवर कस्टमर प्रेफर करतात जास्त असं येल्लो कलर.
ग्रेट. काय प्राइस जाते ह्याची?
हे 1500 पासून 2000 पर्यंत रेंज आहे पूर्ण.
बरं, ओके.
वेगवेगळे रेट आहे सगळ्याचे.
This is pretty. मस्त.
मल्टी कलर आहे, कुठल्याही साडीवर वेअर करू शकता. त्याच्यामध्ये स्लीव्ज ऑप्शन्स पण अवेलेबल आहे.
वा, ग्रेट. आणि इथे अजूनही बरेचसे ऑप्शन्स आहेत, जसं पिंक मध्ये तुम्ही इथे बघू शकता. इथे तुम्हाला थोडं लव्हेंडर शेड मध्ये अवेलेबल आहे, मागे तुम्हाला रेड मध्ये आहे, इथे गोल्डन मध्ये आहे. सो blouse रिलेटेड सगळे प्रॉब्लेम्स तुमच्या इथे सॉल्व्ह होऊ शकतात. एकाच ठिकाणी बरेचसे ऑप्शन्स तुम्हाला मिळू शकतात. एकंदरीत डिझायनर ब्लाऊज जे आपण अपेक्षा करतो की तसे असायला पाहिजेत, ते इथे तुम्हाला कलेक्शन बघायला मिळणार आहे.
हे बघा, व्हाईटमध्ये पण भरपूर ऑप्शन्स आमच्याकडे अवेलेबल आहे.
ओ नाईस. व्हाईट तर एव्हर टाईम कोणत्याही साडीसोबत मॅच करू शकतो आपण.
हे बघा,
सो हे बघा, तुम्हाला डीप व्ही नेकमध्ये आहे आणि अगेन हे थोडं तुम्हाला वर्क काम जास्त मिळणार आहे ह्याच्यात. सुंदर आहे ते. आता आपण हे थोडं ब्रायडल कलेक्शन कडे आलेलो.
ब्रायडल कलेक्शन तुम्हाला दाखवतोय. बघा, रेड कलर, हे आमचे स्पेशल blouse आहे, दुल्हा दुल्हनचे blouse.
ओके,
हे बघा, तुम्ही बघू शकता ते.
वा. सो हे साधारण तुम्हाला अशा पद्धतीचं आहे.
हे बघा, हे बघा,
आणि हे बघा, हे किती सुंदर वाटतंय. मागून तुम्हाला ते अलीकडे तसं आलंय ना की नेटवरती वर्ककाम वगैरे किंवा पॅचेस, तर तसं न घेता बऱ्याचदा ते नेट खराब होतं किंवा फाटतं, त्यावेळेला खूप वाईट वाटतं की एवढं <laughs> महागातला blouse घेणार आणि तो खराब होणार. सो त्याच्यापेक्षा तुम्ही ॲक्च्युअल कपड्यावरतीच तुम्हाला सगळं वर्ककाम त्यांनी करून दिलेलं आहे. आणि काम बघा किती एलिगंट आणि किती भारी सुंदर नक्षीकाम केलेलं आहे त्यांनी.
हाताला मोर आहे.
वा. सो हे बघा, हे स्लीव्स, या स्लीव्सवर तुम्हाला अशा पद्धतीची डिझाईन दिसेल. वा, हे लटकन आहेत ना ह्याचे, ब्लाऊजचे लटकन पण बघा. हे असे लटकन इझिली मार्केटमध्ये मिळत नाहीत, पण हे तुम्हाला यांच्याकडे मिळू शकतायत. हे स्वतः मॅन्युफॅक्चरर असल्या कारणाने त्यांच्याकडे बरेचसे ऑप्शन्स अवेलेबल आहेत.
हे बघा,
काय प्राइस जाते साधारण ब्रायडल ब्लाऊजमध्ये?
हे 1200 सुरुवात आहे, 2000 पर्यंत रेंज आहे पूर्ण.
अच्छा, 1200 to 2000. Okay.
हां, हे बघा, हे सगळे डिफरंट Designs आहे.
Wow. सो ज्यांना हलकं फुलकं असे blouse हवे आहेत आणि हेवी वर्क नकोय, तर हे बघा मागून असं कम्प्लीट भरीव मिळणार आहे तुम्हाला आणि समोरून हा अशा पद्धतीचा आहे. And it will look pretty no. आणि अगेन लटकन बघा, मस्त वाटतंय ना हे. नाईस.
हे बघा, आता मरून कलरमध्ये.
मरून कलर हा तर कोणत्याही नऊवारीवरती किंवा तर कोणत्याही साडीवर ॲक्च्युली सुंदर दिसतं. जसं मी मगाशी म्हणाले की लटकनमध्ये पण त्यांच्याकडे व्हरायटी आहे. डिझाईन ऑप्शन्स आणि ब्लाऊजवरचे प्रिंट, म्हणजे इथे आल्यानंतर तुम्ही कन्फ्यूज होऊन जाणार की तुम्हाला कोणता blouse घ्यायचा आहे.
हे बघा, हे गज्जी सिल्क फॅब्रिक आहे. सिल्कची साडी येतात भरपूर.
गज्जी सिल्क फॅब्रिक, येस, हो, सिल्कची जी साडी असते त्याच्यावरती घालण्यासाठी हे अशा पद्धतीचा blouse. अगेन इथे हा वेल्वेटचा एक blouse आहे, तुम्ही बघू शकता ह्याच्यावरती गोल्डन जरी काम आणि त्याचसोबत स्टोन वर्क करण्यात आलेलं आहे. सो हे तुम्ही बघितलं असेल, हे बरेच सेलिब्रिटीज अशा पद्धतीचे blouse घालतात आणि खूप सुंदर पद्धतीने एखादी ऑर्गेन्झा किंवा आता प्लेन साडी नेसतात. सो हे असे डिझायनर पीस तुम्हाला इथे मिळू शकतात आणि स्वस्त दरात. हे आपण सगळे टेलरकडे गेलो आणि कपडा देऊन त्याच्यावरती वर्क आणि डिझाईन सांगितलं तर काही पैसे लावू शकतात. त्यामुळे तुम्हाला हे अशा पद्धतीचं पीस मिळू शकतं इथे. Great, this is pretty.
हे बघा, आता जास्त साडीमध्ये तुम्ही बघत असेल, हे बघा मोर येतात, हाताला मोर आहे.
Oh yes, हां, हो हो.
तुम्ही बघितलं असेल तर हाताला मोरची काम केलेलं आहे याच्यामध्ये पण.
आणि ह्याची ही डिझाईन, मोराची डिझाईन स्लीव्हजवरती खूप जास्त चालते. ग्रेट. हा वरचा एक पर्पल मध्ये बघू ना.
हे पर्पलमध्ये.
पर्पल मध्ये, हो, तो खूप म्हणजे किती मस्त कलर्स आहेत हे. कलर्स ना कधी छान दिसतात, उठून दिसतात घातल्यावर.
हे बघा,
वा,
हे बघा, याला हाताला कटवर्क केलेलं आहे, तुम्ही बघू शकता हाताला फॅन्सी.
अच्छा, फॅन्सी कटवर्क आहे, मस्त. आणि अगेन blouse भरलेला आहे, गळ्याभोवती डिझाईन भरलेली मिळणार आहे तुम्हाला, मस्त. सो आता कॉपरची जर असलेली जी साडी आहे ती खूप ट्रेंड करतीये, तर त्यासाठी तुम्हाला ब्लाऊजवरती फक्त गोल्डन वर्क काम नाही तर कॉपरचं सुद्धा वर्क काम केलेलं मिळणार आहे. स्लीव्ज पूर्ण भरलेले, गळ्याभोवती छोटी डिझाईन आणि अगेन
बॅक पण पूर्ण भरलेलं येणार.
बॅक पण भरलेलं.
हे बघा, हे गोल्डनमध्ये आमच्याकडे तुम्ही बघितलं असेल मॅडम, भरपूर साडी येतात, त्यांची झडी वेगवेगळी आहेत.
वाव.
कोणी साडी बनारसची साडी, पैठणी, नऊवारी, सहावारी.
जरी, हो हो हो. हां.
हे बघा, हे जरीमध्ये तुम्ही फरक बघू शकतात. आम्ही स्पेशली कस्टमरच्या साडीच्या हिशोबाने जरीच्या वर्क करतात. हे बघा, हे जर पण वेगवेगळ्या साडीच्या हिशोबाने मॅचिंग भेटणार.
ओ येस, प्रत्येक जरचं काम वेगवेगळं आहे.
तुम्ही हे बघू शकता, हे किती डिफरन्स आहे जरमध्ये.
येस, मस्त.
तर आम्ही जरच्या पण एकदा लक्ष ठेवतात, कस्टमरची साडी येतात, कुठले कलर जास्त चालतात तो हिशोबाने बनवून देतात कस्टमर.
हां, नाईस. सो जरी सोबत साडीच्या कलर सोबतच नाही तर कॉन्ट्रास्ट कलरच नाही तर साडीचं जे जर आहे त्याच्यासोबतही मॅचिंग तुम्हाला blouse मिळू शकते. आता जे त्यांचं मेन प्रोडक्शन आहे, जसं मी सांगितलं, आरी वर्क आणि असे हेवी वर्क काम ते करून देतात आणि त्याचसोबत तुम्ही फोटो आणा आणि ते तुम्हाला तसं तसं सेम करून देणार. सो हे बघा, हे ह्याच्यामध्ये समोरून थोडं हलके फुलके डिझाईन तुम्हाला दिसत आहेत. ठीक आहे, हे सगळं वर्क काम आहे, चिटकवलेलं नाहीये. आणि स्लीव्स पासून तुम्ही इथे बघितलं तर तुमच्या लक्षात येईल की किती नाजूक काम केलेलं आहे आणि फिनिशिंग बघा. आणि हे सेम blouse तुमच्याकडे स्टिच करूनही मिळेल?
स्टिच करून पण देतात आम्ही, वर्क करून देतात, स्टिच करून.
अरे वा,
हे बघा, साडीचे कॉम्बिनेशन बघून आम्ही त्याच्या हिशोबाने वर्क करून देतात. ग्रीनवर राणी आहे, रेड आहे, तसं कॉम्बिनेशनवर बनवून देतात.
वा वा वा, मस्त.
हे बघा, आमच्याकडे पीसीस पण अवेलेबल आहे.
बरं, म्हणजे हे पीस म्हणजे ज्यांना तुम्ही ऑनलाईन कोणी पीस मागवलं तरी देऊ शकता.
हो, पीस मागवला.
काय रेंज जाते साधारण पीसेसची?
हे आमच्याकडून 2000 पण सुरुवात आहे, 5000पर्यंत आहे.
बरं, 2000 to 5000 डिझाईनवरती डिपेंड करतं.
design 5000 डिझाईनवर डिपेंड. हे बघा, हे त्याची बॅक आहे. हे बघा,
वा वा वा, खूप सुंदर, किती मस्त वाटतंय हे.
हे बघा, हे बॅक आहे.
नाईस. आणि हे स्लीव्सच्या इथे.
हां, हे फ्रंट आहे.
बरं,
हे बघा, हे हँड्स आहे त्याचे. हे बघा,
वा. सो हे हाताच्या इथे अशा पद्धतीचं साधारण दिसतं. हे असं फोल्ड केलं ना तुम्ही की तुमच्या लक्षात येईल. हे बघा, हे अशा पद्धतीचं दिसतं. प्रिटी आहे हे, मस्त. अजून पण डिझाईन ऑप्शन्स आहेत.
हे बघा,
सो हे बघा, हे भरीव असं डिझाईन ऑप्शन आहे. मस्त ह्याला लटकन लावून फिनिशिंग करण्यात आलेलं आहे. खूपच सुंदर आहे, ग्रेट. वा.
हे बघा,
आणि कलर्स बघा, आता मगासपासून आपण गोल्डन बघितलं तर हे कॉपर मध्ये पण काम आहे. एकदम नाजूक भरीव असं काम तुम्ही बघू शकता इकडे.
हे बघा, हे बारीक काम आहे.
वा. सो ज्यांना सिम्पल सोबर हवंय, हलकं फुलकं काम करून हवंय blouse वरती, ते पण इथे अवेलेबल आहे. सो पीसेस तुमच्याकडे 2000 ते 5000च्या रेंजमध्ये आहेत.
5000मध्ये.
आणि हे असं साधारण blouse शिवायला गेलं तर किती पर्यंत खर्च होऊ शकतो आपला?
हे समजा ना, हे 4000पर्यंत तुमच्या दुल्हा दुल्हनचे blouse पाहिजे तर तसं बनून जाईल. जर हँडवर्कमध्ये माझं भरपूर डिझाईन्स आहे, तो कस्टमरची चॉईसवर रेट डिपेंड आहे.
ओके, बर
2000पासून 10,000पर्यंत, 12,000पर्यंत आम्ही दुल्हा दुल्हन डोलीवाले सगळे वर्क करून देतात कस्टमरची रेंजवर.
बर बर. सो अगेन इथे पण एक सिम्पल, हे खूप भरलेलं दाखवलं, पण हे बघा, हे अगेन तुम्हाला इथे गळ्याभोवती आणि त्याचसोबत हे 2000ला आहे.
हे बघा, हे बघा, हे 2000ला आहे.
बरं, अगदी हलकं फुलकं काम, स्लीव्ज वरती पण एवढं भरलेलं नाहीये. सो हे तुम्ही बघू शकता, हे हलकं फुलकं काम आहे ह्याच्यावरती. सो अगदी सिम्पल सोबर blouse ज्यांना हवाय पण आरी वर्क करून हवाय त्यांच्यासाठी बेस्ट ऑप्शन आहे.
हे बघा, आमच्याकडे कस्टमर येतात त्यांची साडीचा पीस घेऊन, आम्हाला डिझाईन बनवून द्या, तर तो कस्टमर फोटो आणले.
ओके.
बघा, एक साडीचा पीस आहे कस्टमरला, त्याच्यावर बनवून दिलेला आहे.
ओहो, सो त्यांनी फोटो दाखवला तुम्हाला.
फोटो दाखवला, त्याच्या हिशोबाने मी सेम टू सेम बनवून दिलेला आहे त्यांना.
वा. आणि ह्या साधारण कितीपर्यंत गेला असेल, म्हणजे कोणाला असं फोटोवरनं करून द्यायचं असेल तर?
हे 7000 रुपीजला झालं.
बर. सो हे बघा किती सुंदर हेवी वर्क आहे ह्याच्यावर. डायमंड पासून थ्रेड पासून तुम्हाला छोटे छोटे मणी लावलेले दिसत आहेत आणि हे सगळं सगळं हँडवर्क आहे.
पूर्ण हँडच्या काम आहे.
आणि अगेन फिनिशिंग बघा ब्लाऊजला किती मस्त करण्यात आली आहे.
हे बघा,
सो हा फ्रंट साईड आहे. फ्रंट साईड तुम्ही बघू शकता, एका साईडने जास्त म्हणजे ह्या साईडला आपण पदर घेतो, सो ह्या साईडचा पार्ट जो ओपन आहे तिथे तुम्हाला हे अशा पद्धतीचं वर्क काम आहे आणि मागून असं भरलेलं आहे आणि किती मस्त वाटतं हे. ब्रायडलसाठी तर एक नंबर आहे. ग्रेट.
हे बघा, याला टॅसल्स पण दिले होते. हे बघा, लटकन किती सुंदर लटकन.
वा. आणि असं साधारण ऑर्डर दिलं तर किती दिवसात बनवून मिळतं आपल्याला?
हे 10 to 15 days minimum.
10 to 15 days मध्ये होईल बनवून, म्हणजे आरी वर्क करून.
आम्ही कस्टमरचे साईज घेतात, साईजच्या हिशोबाने वर्क करतात, नंतर शिवायला जातात, स्टिचिंग होऊन 10 to 15 डेजमध्ये पूर्ण प्रॉपर रेडीमेड
हा, अच्छा, म्हणजे पूर्ण रेडी मिळेल. आणि फक्त जर एखाद्याला blouse पीस वरती त्यांनी, हा
वर्क करून पाहिजे फक्त, तो 5 to 6 डेजमध्ये.
5 to 6 days मध्ये, समजा माझ्याकडे एखादा blouse आहे साडीवरचा,
तुमची साडीचा पीस कस्टमर घेऊन येतात, त्याच्यावर आम्ही वर्क करून देतात 5 to 6 डेजपर्यंत.
हा 5 to 6 days मध्ये. क्या बात आहे. आता सेलिब्रिटी स्टाईल blouse जे असतात ना, जे सेलिब्रिटींनी घातलेले blouse आहेत, तसे कुठे मिळतील तर इथे मिळू शकतायत. सो इथे तुम्हाला साधारण तेच सांगतील की कोणत्या सेलिब्रिटीने कसं स्टाईल केलं होतं ते.
हे बघा, हे नेकलेस आहे. याच्यामध्ये आमच्याकडे कलर्स पण अवेलेबल आहे. दीपिका पादुकोणने टाकलेला होता हे नेकलेस.
बर,
हे बघा, हे नेकलेस आहे.
गोल्डन मध्ये.
हे नीता अंबानी टाकलं होतं आता.
वा, याची काय प्राइस जाते साधारण आपल्याकडे?
हे 3000 रुपीजला आहे, तो 1500ला आहे.
आणि हे वाला 1500ला. आणि blouse विथ blouse कंप्लीट तसं मिळणार की फक्त नेकलेस?
नाही, फक्त नेकलेस, फक्त नेकलेस.
ओके. आणि blouse हा वेगळा कितीला जाईल?
हे 1200 रुपीज.
1200ला. बरं. सो असे काही एक्सक्लुझिव्ह डिझाईन्स तुम्हाला यांच्याकडे बघायला मिळू शकतात जे सेलिब्रिटी स्टाईल आहेत. आणि इथे ह्या blouse बद्दल काय सांगाल? कपड्यावरती आहे ते.
हे बघा, हे बघा, कस्टमरने पॅटर्न आणून दिले होते. हे बॉलिवूड पॅटर्न हे त्यांच्या हिशोबाने आम्ही वर्क करून दिले.
ओके.
हे पॅटर्न हे बनवून दिले त्यांना. हे बघा,
वा, नाईस. आणि शिल्पा शेट्टी पॅटर्न.
शिल्पा शेट्टी पॅटर्न आहे.
वा, मस्त. सो असे युनिक डिझाईन्स तुम्ही त्यांच्याकडे बनवून घेऊ शकता. So one stop solution Midha readymade blouse ठरू शकताय. असे सगळे युनिक blouse तर आहेत रेग्युलर यूजसाठी. सो साधारण आपण 500 रुपयांपासून बघितलं ते लिटरली 5000पर्यंतची बरीचशी रेंज त्यांच्याकडे अवेलेबल आहे ब्लाऊजमध्ये. सो एक्झॅक्टली खरेदीला यायचं असेल तर कुठे यायचंय? तुम्हाला यायचंय dadar वेस्टला स्टेशनच्या अगदी 2 मिनिटाच्या अंतरावर. dadar वेस्टला स्टेशनच्या बाहेर आलात तर तुम्हाला यायचंय नक्षत्र मॉलमध्ये. अगदी 2 मिनिटं वॉकिंग आहे. नक्षत्र मॉलमध्ये आल्यानंतर आतमध्ये जेव्हा एंटर करता तेव्हा सरळ चालत या shop no. 37 इथे तुम्हाला यायचंय नक्षत्र शॉपिंग मॉलमध्ये. मिधा रेडीमेड ब्लाऊजचं सगळं कलेक्शन तुम्हाला तिकडे बघायला मिळू शकतंय. यासोबतच जर तुम्हाला त्यांना संपर्क साधायचा आहे तर नंबर मी स्क्रीनवर देते, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा देते. आजचा व्हिडिओ हा सगळा कलेक्शन कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. पाहत रहा Lokmat Sakhi.